17 जुलैला आषाढी एकादशी आहे आणि म्हणून त्या निमित्ताने आज मुक्ताईनगर येथून आदिशक्ती संत मुक्ताई यांच्या पालखीची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. अतिशय रम्य अशा वातावरणामध्ये, मी म्हणेल अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या पालखीची सुरुवात आज या ठिकाणून थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होईल. आणि ही palkhi 17 जुलैला म्हणजे जवळपास 28 दिवसाचा प्रवास करून ती या ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. आणि म्हणून सरकारच्या वतीने यावेळेला ही वारी निर्मल वारी व्हावी, स्वच्छ वारी व्हावी, सुरक्षित वारी व्हावी आणि म्हणून सर्व काळजी घेण्यात आलेली आहे. यावेळेला माझं ग्रामविकास खातं आहे, या खात्यामध्ये जवळपास 38 कोटी रुपये, गेल्या वेळी आम्ही 17 कोटी रुपये दिलेले होते, यावेळेला 38 कोटी रुपये एकट्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ही वारी निर्मल होण्यासाठी स्वच्छतागृह असली पाहिजे, स्नानगृह असली पाहिजे, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था चांगल्या असल्या पाहिजे, यासाठी देण्यात आलेला आहे. नगर विकास खात्याने काही निधी दिलेला आहे, आरोग्य खात्याने काही निधी दिलेला आहे आरोग्याची काळजी घेण्यासाठी, आणि जवळपास 65 ते 70 कोटी रुपये या ठिकाणी यावर्षी आम्ही या वारीसाठी ठेवलेले आहेत. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की वारीमध्ये कुठलाही अपघात होऊ नये, पण दुर्दैवाने काही झालंच तर त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचा आम्ही विमासुद्धा उतरवलेला आहे. प्रत्येक दिंडीला 1500 दिंड्या या ठिकाणी पंढरपूरला जात असतात राज्यभरातून, आणि म्हणून या दिंडीसाठी प्रत्येक दिंडीसाठी 20,000 रुपये हे आम्ही यावर्षी पहिल्यांदाच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या सरकारने या ठिकाणी घोषित केलेले आहेत. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की ही वारी अतिशय सुंदर व्हावी, अतिशय सुरक्षित व्हावी, यासाठी जे जे काही लागेल ती सर्व मदत सरकारच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो आहोत. देवाला काय आता यावर्षी चांगला पाऊस पडू दे, वरुण राजा जो आहे आमचा, जो शेतकरी राजा आहे, त्याला बाबा सगळ्यांना सुखी ठेव, वरुण राजाला आमची विनंती आहे. कुठेही अतिवृष्टी, दुष्काळ किंवा वादळ हे होता कामा नये, काही करून शेतकऱ्यांना चांगले सुखीचे दिवस येऊ दे. आता पावसाळ्याची सुरुवात आहे, पेरण्यांना सुरुवात झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी आमचं हेच मागणं आहे. मुक्ताईच्या कृपेने पुन्हा मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत, त्यांनी आपली सगळी पंतप्रधानांची धुरा हातात घेतलेली आहे. या देशाला अतिशय उच्च स्थानी सुपर पॉवर, महाशक्ती या देशाला होऊ दे, विश्वगुरु या राष्ट्राला होऊ दे, हीच आमची संत मुक्ताईच्या चरणी मागणी आहे.